नाशिक जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी हिट अँड रनचा प्रकार घडला असून बारदान फाटा परिसरात भरधाव अल्टो कारमधील मंदधुंद चालकाने पायी चाललेल्या घरकाम करणाऱ्या महिलेला मागून धडक दिल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. धडक एवढी जोरदार होती की अपघातानंतर महिला हवेत वीस फूट उंच उडाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. मुजोर कार चालक फरार झालेला आहे. अर्चना किशोर शिंदे, राहणार मोतीवाला कॉलेजजवळ, कॅनल रोड, हनुमाननगर असे मृत महिलेचे नाव आहे. तिच्या पश्चात पती व मुलगा आहे. बारदान फाटा येथील एका हॉटेलमध्ये ती पोळ्या लाटण्याचे काम करते. मंगळवारी सायंकाळी सहाच्या सुमारास कामावरून घरी परतताना पवार फार्मसमोर हा अपघात घडला. वरिष्ठ निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास चालू आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत दात्रक. चार दिवसामध्ये हा दुसरा प्रकार घडलेला आहे. माऊली लॉन्स परिसरात देखील दोन दिवसापूर्वी असा प्रकार घडला होता.